नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आज आपण उपवासाचे एक मस्त स्मूदी बघणार आहे, ती म्हणजे सागो ॲपल कस्टर्ड स्मूदी. तर त्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहे ते मी तुम्हाला दाखवते. आता उपवास आलेले आहेत, त्यासाठी काहीतरी पोटाला थंडावा देणारी एखादी स्मूदी मिळाली की मस्त वाटतं. तर आता मार्केटमध्ये छान सीताफळ आलेली, ताजी ताजी सीताफळ आलेली सीताफळं आहेत, त्याचा हा गर काढून घेतलेला आहे. त्याचबरोबर हे फ्रीजमध्ये डीप फ्रीजला ठेवून दूध थंड करून घेतलं आहे, त्यामुळे एकदम घट्ट दूध असणार आहे. आणि हा साबुदाणा आहे, साबुदाणामध्ये सॅफरन घातलेलं आहे आणि ते कमीत कमी चार ते पाच तास भिजवलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याला गूळ लागणार आहे, सॅफरन लागणार आहे आणि पिस्त्याचे काप लागणार आहे. सॅफरन आणि पिस्त्याचे काप आपण डेक वरून गार्निशिंगसाठी वापरणार आहोत. तर आता आपण पुढची कृती करायला घेऊया. मी हे साबुदाणाचं जे भिजवलेला साबुदाणा आहे तो शिजवून घेणार आहे. आपण पाणी उकळायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये किंचित मीठ घालायचं आहे. कुठल्याही गोड पदार्थाला किंचित मीठ घातलं की त्याची टेस्ट खूप छान येते. आणि आता हा आपण साबुदाणा जो भिजवलेला आहे तो शिजवून घेणार आहोत. त्यामध्ये आपण सॅफरन वापरलेला आहे, त्यामुळे त्याचा कलर खूप छान आलेला आहे. हा आपला साबुदाणा ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजवायचा आहे आपल्याला. आपला साबुदाणा शिजतोय आणि शिजलेला साबुदाणा गार होईपर्यंत आपण पुढची कृती करूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण असं घट्ट झालेलं जे दूध आहे ते आपण घेणार आहोत. असं छान घट्ट झालेलं दूध घ्यायचं आहे, कारण त्यांनी स्मूदी खूप छान होणार आहे. त्याचबरोबर त्याचबरोबर त्यामध्ये गूळ घालणार आहे. आता गूळ मात्र चवीनुसार घालायचा आहे, कारण आपली सीताफळाचा गर कितपत गोड आहे त्याच्यावर गूळ घालायचा आहे आणि हा सीताफळाचा गर घालायचा आहे. आणि हे सगळं आपण छान मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. अशी आपली थिक स्मूदी तयार झालेली आहे. आणि एका बाजूला जो आपण साबुदाणा भिजवून ठेवलेला आहे तो पण गार झालेला आहे. आता आपण ते सर्व करूया. स्मूदी ग्लासमध्ये सगळ्यात प्रथम आपण बेसला जो आपण साबुदाणा शिजवून ठेवलेला आहे तो घालतोय आणि त्याच्यावर मग आपली थिक जी स्मूदी तयार झालेली ती पोर करतोय. वरून छानपैकी पिस्त्याच्या कापाने गार्निशिंग करतोय आणि त्याचबरोबर सॅफरन घालतोय. आपली अशी छान थिक स्मूदी तयार झालेली आहे.